5 लाखाचे मानकरी, 5 लाखाचे मानकरीच नाही तर 3 लाखाचे सुद्धा मानकरी, ज्यांच्यासाठी वडगाव हवेली कराडकरांचं मैदान लकी ठरतंय अशी जोडी मित्रांनो राजा आणि सम्राट. मित्रांनो, राजा हा अजून सुद्धा आदतच आहे, पण टॉपच्या गाड्यांना मारून, टॉपच्या गाड्या हरवून ओपनच्या मैदानात धमाका धमाका घालतोय असा राजा आणि त्याच्यासोबत सम्राट. मित्रांनो, या जोडीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले. हे जोडी मित्रांनो 5 लाखाची मानकर झाली, त्याचबरोबर 3 लाखात सुद्धा मानकर झाली. आणि आता सर्वच राजाप्रेमी असतील, सम्राटप्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल की राजा आणि सम्राट नक्की कोणत्या मैदानात पाहताना दिसतील. तर मित्रांनो, अजून एक सांगली जिल्ह्यात भव्य दिवस मोठं मैदान पार पडतंय, पृथ्वीराज बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त पृथ्वीराज केसरी 2025. या मैदान मित्रांनो एक नंबरला बक्षीस असणार आहे 3,33,333. आणि याच मैदानात ही जोडी 100% पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, हे मैदान 6 एप्रिल 2025ला पार पडतंय. दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी. या मैदानासाठी मित्रांनो राजा आणि सम्राटला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या मैदानात सुद्धा ही जोडी धमाका घालेल का, एक नंबरची मानकरी होईल का, हे कमेंट करून नक्कीच सांगा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.